नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्यसेवक तांत्रिक प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणारे मित्रांनो, आरोग्यसेवक चाळीस टक्के व पन्नास टक्के या पदाच्या परीक्षा मित्रांनो सात मार्चच्या नंतर सुरू होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आता तांत्रिक प्रश्नाचा सराव करणं किंवा तांत्रिक प्रश्नाचा जास्तीत जास्त अभ्यास करणं आपल्याला गरजेचं असणार आहे. जर मित्रांनो आपल्याला पोस्ट हवी असेल तर आता आपल्याला मेहनत करण्याची आवश्यकता आहे. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा आरोग्यसेवक या पदासाठी जर पोस्ट हवी असेल तर मित्रांनो तुम्ही सुद्धा या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवर दररोज रात्री नऊ पी एमला लाईव्ह येणार आहोत. आजपासून मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्री रात्री नऊ पी एमला लाईव्ह असणार आहे. आणि हे मित्रांनो सर्व आरोग्यसेवकचे तांत्रिक प्रश्न जे न्यू सिलेबसनुसार असणार आहेत. या आज मित्रांनो आपण सजीवाची जीवन प्रक्रिया भाग एक या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो आपल्या चॅनलवर प्लेलिस्टसुद्धा आहे. या प्लेलिस्टमध्ये पाच व्हिडिओ झाले तर हे व्हिडिओ पाहून घ्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आज रात्री नऊ पी एमला सर्वांनी लाईव्ह यायचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो अशा स्वरूपाचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघावयास मिळतील. त्यामुळे हे जे काही लाईव्ह सेशन आपलं असणार आहे जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त मित्र आपल्या लाईव्ह सेशनला अटेंड करतील आणि त्यामुळे मित्रांनो मला प्रोत्साहन मिळून मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळं एक सहकार्याची अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो आणि या ठिकाणी आज रात्री नऊ पी एमला मी लाईव्ह येणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा जुने जरी असाल तरीसुद्धा सर्वांनी यायचं आहे. मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. तर आशा करतो मित्रांनो आजच्या लाईव्ह सेशनमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी, कमीत कमी मित्रांनो वीस ते तीस तरी विद्यार्थी आजच्या सेशनमध्ये लाईव्ह राहतील अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. कारण की मित्रांनो आपलं हे पहिलंच लाईव्ह असणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त वीस किंवा पंचवीस विद्यार्थ्याची अपेक्षा मी या ठिकाणी तुमच्याकडून बाळगतो. जास्त विद्यार्थी जर असेल तर या ठिकाणी मी तुमचे धन्यवाद मानतो. त्यामुळे अपेक्षा बाळगतो मित्रांनो वीस ते पंचवीस तरी विद्यार्थी आज या ठिकाणी लाईव्ह राहतील. हळूहळू सर्व विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह येतील. त्यामुळे जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी कमीत कमी आपल्या दोन ते तीन मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून आज रात्री नऊ पी एमला व्हिडिओ या ठिकाणी टाकला जाईल किंवा मी लाईव्ह येईल त्यावेळेस मित्रांनो सर्वांनी या ठिकाणी लाईव्ह यायचं आहे. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.